साने गुरुजींनी आईची महती सांगणारी कविता इतकी सुंदर शब्दात लिहिली आहे की ते शब्द मनाला भिडतात आणि डोळ्यात पाणी आणणारे असे ते शब्द काळजालाही भिडतात.
साने गुरुजींनी आईची महती किती वर्णलेली आहे हे या आपल्या गाण्यातून आपल्याला दिसेलच. आईची शब्द मनात भिडणारे, डोळ्यात पाणी आणणारे असे हे शब्द आपल्या काळजाला भिडतात.
ती कविता अशी आहे की ती आई म्हणोनी कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी, नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, आई कुणा म्हणू मी आई घरी न दारी, चारा मुखी पिल्लांच्या चिमणी हळूच देई, गोठ्यात वासरांना या चाटतात गाई, वात्सल्य हे बघुनी व्याकुळ जीव होई, येशील तू घराला परतुनी केधवा ग आई, रुसणार मी न आता जरी बोलशील रागे, आई कुणा म्हणू मी आई घरी न दारी.
आई म्हणजे आत्मा, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर आणि हे सर्व मिळून जे बनते ते आई. आईस हाक मारू, आई कुठे?
साने गुरुजी म्हणतात की ज्या मुलगा अनाथ आहे, ज्याला आई नाही, त्याच्या मनाच्या भावना या कवितेत वर्णन केलेल्या आहेत. आणि असं म्हटलंय की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आईची व्याख्या अशी केली जाते की आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. आ ई, आत्मा आणि ईश्वर मिळून जो शब्द बनतो तो आई. आई ही कशी आहे हे समजण्यासाठी देवालाही मानवरूपात आईच्या पोटी जन्म घ्यावा लागला. ज्यावेळी देवानं ही सृष्टी निर्माण केली व आता ह्याचा कारभार कसा बघावा या विचारात असतानाच त्याला एक कल्पना सुचली असावी व त्याने आई नावाचे रसायन मानवजातीला वरदान म्हणून दिले. जी आई मुलासाठी वाटेल तो त्याग करते, त्याच्यावर मरेपर्यंत प्रेम करते, त्याचे चांगले व्हावे म्हणून देवाला प्रार्थनाही करते, तेव्हा ती स्वतःला काहीही मागत नाही, फक्त मुलासाठीच सगळे मागते. आई जर एखाद्याच्या जीवनातून लवकर निघून गेली तर तो जीव किती अभागी व अनाथ असल्याने त्याच्या डोळ्यात आई नाही म्हणून जे कारुण्य दिसते ते बघवत नाही. म्हणून आई ही तुम्हा आम्हाला लाभली, पण ज्यांना नाही त्यांना किती यातना होत असतील. लताबाईंची एक गाणं भावगीत, प्रेमा स्वरूप आई वात्सल्य सिंधू आई, ते अजूनही ऐकलं तरी, कितीही ऐकलं तरी आपले डोळे भरून येतात व आपल्याला आपली आई आठवत राहते. देवांनाही आई म्हणजे काय हे समजण्यासाठी खरंच मानवरूपात जन्म घ्यावा लागला. म्हणून कृष्णाने आणि रामाने या भूलोकी जन्म घेऊन आईचं सुख अनुभवलं. मग ज्याला आईचं सुख लाभत नाही तो किती अभागी.
लहानपणी जन्म झाल्यानंतर आपल्या विश्व किंवा त्या बाळाचं विश्व फक्त आई, आई आणि आईच असते. आईशिवाय तो दुसरीकडे कोणाजवळ जात नाही. आईही त्याला इतकं प्रेमाने गोंजारते, त्याच्यावर प्रेम करते, माया करते की तीसुद्धा क्षणभरही त्याला दृष्टीआड करत नाही. असं हे आई आणि मुलाचं नातं की मुलाला काही झालं तर आईला आधी ते कळतं आणि आईच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. तो चांगला बनावा, मुलगा चांगला बनावा, त्याला सगळ्यांनी त्याची वाहवा करावी म्हणून आई किती कष्टत असते. लहानपणापासून, त्याचा जन्मापासून ते अगदी ती आहे तोपर्यंत ती त्याला जीव लावत असते. त्याला चांगलं वाईट काय, हे भलं बुरं काय, हे जग कसं आहे, हे सारखं समजावून सांगत असते. अशी ही साने गुरुजी म्हणतात, आई जी कणखरही आहे आणि मायाळू पण आहे. ती मुलाला वळण लावताना त्याला मारते, रागवते सुद्धा त्यांनी मनाविरुद्ध वागलं की, पण तेच त्याला नंतर ती जवळ घेऊन त्याला प्रेमाने अंजारून गोंजारून समजावूनही सांगते की तुझी काय चूक झाली. अशी ही आई. जगात सगळं काही मिळेल पण आईचं.